आपण खरोखर स्वतंत्र आहोत का, की आपण स्वैराचाराच्या नावाखाली नात्यांच्या मूल्यांना तडा देतो आहोत? आजचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य म्हणजे जबाबदारी की स्वैराचार? आणि या प्रश्नाचं उत्तर शोधणं प्रत्येक तरुण. भारतीय समाज नात्यावरती उभा आहे. आई, बाबा, मित्र, जोडीदार हे सर्व बंध आपल्याला आयुष्यात स्थिरता देतात. पण आता या बंधांना घुसपट म्हणलं जाऊ लागलं आहे, कारण आधुनिकतेच्या नावाखाली आपण बंधन आणि नियंत्रण यात फरक करायलाच विसरलो आहोत. स्वातंत्र्य म्हणजे मोकळीक, पण मोकळीक म्हणजे बेफिकिरी नाही. बंधन म्हणजे गुलामी नाही, ते सुरक्षिततेचं कवच आहे. आजची तरुणाई दोन टोकामध्ये अडकली आहे. एकीकडे जुन्या मूल्यांचा आदर करायचा, तर दुसरीकडे आधुनिक विचार स्वीकारायचे. या दोन्हींच्या संघर्षात संतुलन हरवतंय. प्रेम, आकर्षण, भावना या नैसर्गिकच आहेत, पण भावना आणि निर्णय यांच्यात फरक असतो. भावनेवर आधारित नातं टिकत नाही, ते टिकतं विश्वास आणि जबाबदारीवर. भारतीय संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे, पण त्याचबरोबर सांगितलेलं आहे, तुमचं स्वातंत्र्य तिथं संपतं जिथं दुसऱ्याचा हक्क सुरू होतो. आज मात्र काही तरुण हे विसरलेले आहेत. स्वातंत्र्य म्हणजे मनाला येईल ते करणं असा गैरसमज वाढतोय. अशा विचारातूनच स्वैराचार जन्म घेतो आणि त्यातून नात्यांचं, समाजाचं आणि शेवटी स्वतःचं नुकसान होतं. सोशल मीडियाने नात्यांना क्षणिक केलं आहे. इतकंच उरलं आहे प्रेमाचं मोजमाप. Live in relationship, dating apps यांनी स्वातंत्र्य दिलं नाही, तर जबाबदारीपासून पळवाट दिली. प्रेमात शारीरिक जवळीक येणं चुकीचं नाही, पण त्यामागे आत्मिक आदर नसेल तर ते केवळ शरीराचं व्यावहारिक नातं बनतं. स्वातंत्र्य म्हणजे आत्मसंयमाची परीक्षा आहे, नैतिकतेचं दडपण बिलकुल नाही.
प्रत्येक नात्यात काही नियम असतात. ते बंधन नाहीत, ती शिस्त आहे. ज्यांनी ही शिस्त पाळली त्यांनी नाती जपली. ज्यांनी ती तोडली त्यांनी स्वतःलाच हरवलं. संवाद नसेल, विश्वास नसेल तर प्रेमाचा पायाच कोसळतो. स्वातंत्र्याचं सौंदर्य तेव्हाच खुलतं जेव्हा आपण दुसऱ्यांच्याही भावनांचा आदर करतो. शिक्षण देतंय नोकरी, पण जीवनाची दिशा नाही. आपल्या शाळा कॉलेजामध्ये विज्ञान शिकवलं जातं, पण भावनांचं विज्ञान नाही. संस्कार म्हणजे बंधन नाहीत, ते विचारांना दिशा देतात. संमती शिकवा, पण जबाबदारीही शिकवा. अधिकार सांगावा, पण कर्तव्यही लक्षात आणून द्या. लोकशाही म्हणजे फक्त मतदान नाही, ती विचारांची संस्कृती आहे. पण आजच्या सोशल मीडियाने विचारांना उथळ स्वरूप दिलं आहे. प्रत्येकजण बोलतोय, पण विचार न करता. लोकशाही टिकवायची असेल तर स्वातंत्र्याला मर्यादा आणि शहाणपणाची जोड हवी. कारण जबाबदारीशिवाय स्वातंत्र्य म्हणजे विनाशाचं आमंत्रण. त्या संतांनी सांगितलंय जे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हानिकारक असतो, स्वातंत्र्याचाही. भारतीय संस्कृतीत सौंदर्य म्हणजे संतुलन, बंधन आणि मोकळीक, भावना आणि विवेक, प्रेम आणि जबाबदारी यांचं एकत्र नांदणं. म्हणूनच आजच्या तरुणाईला एकच संदेश: स्वातंत्र्य मागा, पण त्याचं ओझंही उचलायला तयार राहा. नात्यांमधील बंधनं पाळा, कारण तीच बंधनं तुमची रक्षण करतात. स्वातंत्र्य म्हणजे बंधमुक्त जग नव्हे, तर संयमित विचारांनी चालणारं जग आहे. जेव्हा आपण स्वतःला ओळखतो तेव्हा स्वातंत्र्य मिळतं आणि जेव्हा आपण स्वतःवरती नियंत्रण ठेवतो तेव्हा त्या स्वातंत्र्याचं मूल्य कळतं.
नातं टिकवणं हीच परिपक्वतेची खूण आहे. स्वातंत्र्य जपणं हीच लोकशाहीची शक्ती आहे. चला, आपण सर्व मिळून स्वातंत्र्याच्या नावाखाली जबाबदारी हरवू न देता एक संतुलित, नैतिक आणि मूल्याधारित समाज घडवूया.